तर गाईज आता झालो नदीवरती आणि पाणी बघू शकता किती आहे नदीला. तर आता आम्ही चालले आहो. कशाला चाललो आपण? तर गाईज आता आम्ही चालले आहो पगोल पगोल्या मांडला चालले आहो. पगोलच ना रे. तर गाईज पाणी बघू शक पाणी बघू शकता की ते शेतामध्ये, याच शेतामध्ये आपण दोन शेवडे मारले आणि बाईने काल पण किती मारले? काल काल चार शेवडे मारले, तर एकूण सहा झाले. अजून दोन तीन मारण्याचा प्रयत्न आहे, बघू आता.
आला होता गलवाला भाई, तसाच राहिला उभा, गल टाकलाय. पण ह्यो गल चिंबोरांचा गल आहे, माशांचा नाही.
तर गाईज सहा तर पगोल्या टाकल्या, अजून तीन पगोल्या बाकी आहेत, त्या पण आपण टाकू. तर गाईज त्या साईडला तर आपण टाकल्या सहा, तर आता या साईडला चार टाकू. तर आता तीन राहिले आहेत, ते बघू आपण इथे टाकू.
हा कुत्रा आहे ना तो आमच्याच पाठी असतो, कुठे पण जा पाठी येणारच. ही जागा आहे ना आमची खूप लकी आहे, कारण गेल्या वर्षी ते आम्हाला चार का पाच भेटले होत्या पगोल्यामध्ये. तर आता बघू किती मिळतात. पगोल तर टाकले, आता बघू आता नंतर किती मिळतात. व्हिडिओ तर नक्कीच बघा.
तर मित्रांनो पगोले तर आपले झाले आहे टाकून. तर आमच्याकडे तर पगोल्या बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून नक्की सांगा. अर्धीकडे फग बोलतात पगोल्या नाव, आणि आमच्याकडे पगोल्या. तर आता जाऊ आपण काढायला, दाखवतो मी तुम्हाला. तर गाईज पहिली आता बघू आपण पगोली
किती येतील बाई? तर आता बाई बोलला आपल्याला दोन नाही तर तीन येतील, कारण खरली पण आहे त्याच्यामुळे. तर बघू आता किती येतात.
आल्या नाही खरंच तीन नाद.
तर आता झाले आमचे गालन, कारण एका हातान माझ्या मोबाईल आहे आणि एका हातान चिंबोरी पकडतोय. तर आता बघू, व्हिडिओ तर तुम्हाला दाखवायचे आहेत, मग आता काय आहे, करायलाच लागेल व्हिडिओ पण आणि चिंबोरी पण.
तर गाईज बघू शकता पहिलेच पगोल्यान तीन भेटल्या. तर आता जाऊ आपण दुसरी बागाला. तर चला जाऊ आता पुढे. कुठे इथेच आहे का? असते असते घे.
नाही रे याच्यात काय, जाऊ दे चल. तर काही दुसऱ्या गिनीमध्ये तर काही नाही. तर आता जातो पुढे, बघू काय भेटते का नाही. कुठे आहे दुसरी, इथं का? तर पहिल्याच गिनीमध्ये तीन भेटले, नाद केला, आता नादच करू बाई. तर आता बघू पुढे जाऊन आपण. तर काही आता बघू याच्यामध्ये काय भेटते का नाही. तर काही ज्याच्यामध्ये पण दोन. तर काही बघू शकता. तर काही याच्यामध्ये दोन भेटल्या. आता पुढे बघू आपण किती भेटतात, दाखवतो मी तुम्हाला, बघू शकता. तर गाईज आता याच्यामध्ये बघू एक आहे आणि का बारीक आहे रे, तिकडे तिकडे नाही असे टाक घे आहे घे. तर गाईज चला आता पुढे पाचवी बघू. तर आज खडली पण आहे ना आणि पाणी पण जास्त येते, त्याच्यामुळे भेटेल आज, अजून भेटेल. तर बघू आता इथे एक आहे. तर गाईज आता बघू याच्यामध्ये भेटते का ना आपल्याला. शेट नाही याच्यामध्ये. तर आता जाऊ आता पुढे आपण. कुठे इथे आहे का? चालेल ठीक आहे. तर गाईज जिथे की आपली याच्यामध्ये आहे का नाही, असते असते का. तर याच्यामध्ये पण आपल्याला भेटली नाही. तर आता पुढे या, दाखवतो मी तुम्हाला. तर गाईज आता इथे लास्टची आहे आपली सहावी, मग आपली त्या साईडला आहेत चार. तर बघू आता इथे भेटते का नाही. तर गाईज दोन भेटल्या, एक आहे, लय मोठी होती. काय केलं का, ती लय मोठी होती.
साईज बघा फक्त, साईज चिंबोरीची लय मोठी आहे.
तर गाईज आपली एक चिंबोरी गेली, लय मोठी होती ती. जाऊ द्या आता नेक्स्ट टाइम बघू. आता आपल्याला जायचे त्या साईडला जायचे, तर चला आता तिकडे गेल्यावरती भेटू. आता बघू आपण याच्यामध्ये आहे की नाही. तर गाईज शट यार गेली, फाटले तर ती. तर गाईज एक होती ती पण गेली. तर आता पुढे जाऊन बघू आपण.
आता याच्यामध्ये बघू आपण आहे की नाही. तर बघू शकता की ते गचकाटामध्ये यायला लागतो. नाही, खेकडे आले खेकडे.
काय करू इथे?
इथं नको मांडू. हो येऊ का इथं?
तर गाईज ही आहे ना आमची लक्की जागा आहे. गेल्या वर्षी तर आम्ही चार काढल्या होत्या, यावर्षी बघू किती मिळतात. तीन तर भेटल्या गाईज.
अरे उचल ए, अरे उचल, अरे थांबी आपण घालूशी.
आहे आहे कुठे उचल
धर तू ती धर, ती धर, यात होती ती मी ती ती धर. यात मार पलटी धर. आता मी व्हिडिओ
तर मित्रांनो इथे दोन आहेत आपल्या. तर बघू आता भेटतात की नाही. मला तर वाटतं इथं नाही भेटणार. या इथे भेटेल का? इथं किती भेटतील? दोन. बघू ना. मग असे तीन बॉलला तर खरंच भेटल्या तीन. ये नाद, एकच भेटली, एक परली.
पडली पडली काय ना ती आता एक पडली.
तर गाईज बघू शकते एकच भेटली, ते दोन होत्या, एक परली. तर अजून एक आहे आपल्या इथे पगोली, अजून एक आहे इथे. बघू आता किती भेटतात. याच्यामध्ये किती भेटतील? एकच आहे का? काहीच पुन्हा आलो आम्ही इथे. तर एक आपली लय मोठी गेली इथे. तर बघू आता भेटते की नाही. असते घे प्रेमाने. आहे का? तर गाईज परत गेले, जाऊ दे आता. बघू आता आपण पुढे आहे का. तर गाईज
दोन
घे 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 मोबाईल धर, मी घेतो घे.
करू का व्हिडिओ चालू? चालूच आहे. काल नको ठेवू, तशी नाही. अजून मधीन घे गारा.
तर गाईज याच्यामध्ये पण आपल्याला दोन भेटल्या.
तर मित्रांनो इथे ना मला हातात मी धरली होती, नंतर सोडली.
ही
तर गेली, तर जाऊ दे आता, बघू आता पुढे.
चाप चाप कालती कालती आली असेल बा. इकडं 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 कालती वावत
एकदा गेले काय विषय संपला.
इकडं पायाजवळ पायाजवळ गेली तर जाऊ दे, एवढं काय नाही.
क्या रे भाई, क्या गुंडा बनेगा?
तर मित्रांनो आता झालो आम्ही घरची, आपल्या अड्ड्यावरती आलो. तर आता बघू पगोल्या. तर आता इथे आपल्याला बघायचे फ्लॉप. तर मित्रांनो एकतर बोनी झाले आपल्याला, छत्रीमध्ये ठेवले. तर मित्रांनो आता बघू आपण याच्यामध्ये भेटते की नाही. पहिलीच बोनी आपल्याला याच्यामध्ये भेटले होते, तीन भेटले होत्या. जाऊ दे.
बघा कसे दणक्यात दणक्या नाद केला आज. तर बघू आता याच्यामध्ये आहे की नाही.
नाही का? आहे एक आहे, आणशील लवकर, दोन आहेत. तर हा ई. तर बघू आता इथे भेटते की नाही. मगाशी तर नाही भेटली, फ्लॉप झाला रे, ही जागा नाही. चला आता पुढे जाऊ आपण. किती भेटतील? एक तरी येईल ना? दोन बॉलला आहे, बघू आता भेटतात की नाही. आल्या रे दोन, जाऊ दे चल.
साईज बघा फक्त, साईज कसली मोठी आहे.